नमस्कार, मी Prajakta dandime, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपला विषय आहे immunity म्हणजे रोगप्रतिकारशक्ती. आजच्या व्हिडिओमधून तुम्हा सर्वांना समजलं पाहिजे की रोगप्रतिकारशक्ती म्हणजे काय किंवा रोगप्रतिकारशक्तीचं काम काय असतं आणि ही रोगप्रतिकारशक्ती वाढवायची कशी. तर चला सुरू करूया. सर्वप्रथम रोगप्रतिकारशक्ती म्हणजे काय, तर आपल्या शरीराला वेगवेगळ्या रोगांपासून किंवा तुमच्या आजूबाजूला जे लहान सूक्ष्म जीव असतात जसे किटाणू, जीवाणू यांपासून तुमच्या शरीराला दूर ठेवायचं काम ज्या पेशी करतात किंवा त्या पेशींचा समूह, त्याला आपण रोगप्रतिकारशक्ती म्हणत असतो. तर याचं काम काय असतं? तुमच्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी रोगप्रतिकारशक्ती खूप कठोर परिश्रम करत असते. तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये तुम्हाला दिसणार नाहीत असे एकदम बारीक सूक्ष्म असे किटाणू असतात, त्यांना तुमच्या शरीरामध्ये येऊ न देणे हे काम रोगप्रतिकारशक्तीचं असतं. त्याचबरोबर जर ते तुमच्या शरीरामध्ये आले तर त्यांना नष्ट करणं आणि तुमच्या निरोगी पेशींना त्यांच्यापासून दूर ठेवून त्याचा त्या रोगाचा नाश करणं हे तुमच्या रोगप्रतिकारशक्तीचं काम असतं. तर ही रोगप्रतिकारशक्ती वाढवायची कशी? रोगप्रतिकारशक्ती वाढवणे हे काही एक दोन दिवसाचं काम नाही, ही एक लांबलचक प्रक्रिया आहे. आपण लहानपणी काही लसीकरण तर केलंच असेल, तर याचं काम होतं की रोगप्रतिकारशक्ती वाढवणे. तर आपण आज आपली रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवायची तर हे पाहूया. सर्वात मुख्य मुख्य म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनशैलीकडे लक्ष दिलं पाहिजे. आता जीवनशैली म्हणजे काय, तर तुम्ही तुमचा आहार हा पौष्टिक आणि संतुलित ठेवला पाहिजे, नियमित व्यायाम केला पाहिजे, शरीराला आराम म्हणजे की नियमित बरोबर तुम्ही पुरेशी अशी झोप घेतली पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही तुमचं जीवन तणावमुक्त ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या आहारामध्ये व्हायटमिन सी, व्हायटमिन डी, त्यानंतर अँटीऑक्सिडंट गुणधर्म असलेले पदार्थ आणि प्रोबायोटिक्स असलेले पदार्थ खाल्ले पाहिजे. पौष्टिक आहार म्हणजे काय, तर तुम्ही नियमित तुमच्या आहारामध्ये सर्व प्रकारची फळे, धान्य, मोड आलेली कडधान्य, त्याचबरोबर सर्व प्रकारचे सर्व प्रकारच्या डाळी, दुधापासून बनलेले पदार्थ, मांसाहारी असाल तर मांसाहार, या सर्व पदार्थांचा समावेश केला पाहिजे. तुम्ही तुमच्या शरीराला कमीत कमी तीस मिनिटे दिली पाहिजेत. मध्यम तीव्रतेचा व्यायाम तुम्ही नियमित तीस मिनिटासाठी केला पाहिजे. सात ते आठ तासाची झोप घेतली पाहिजे, जेणेकरून तुमचं शरीर त्याचबरोबर तुमची मानसिक आरोग्यही व्यवस्थित आणि सुरळीत चालेल. त्याचबरोबर तुम्ही तणावमुक्त जीवन कसं ठेवायचं, तर तुम्ही तुमच्या शरीराला, तुमच्या मनाला, तुमच्या मेंदूला थोडासा वेळ द्या. योगा करा, त्याचबरोबर तुम्ही ध्यानधारणा करा, सकारात्मक विचारां विचार करा, यामुळे तुम्हाला तणावमुक्त राहायला मदत होते.
हे सर्व झाली जीवनशैली. तर मी तुम्हाला म्हणलं की तुम्ही तुमच्या आहारामध्ये vitamin C, vitamin D, antioxidant आणि प्रोबायोटिक्स गुणधर्म असलेले पदार्थही घ्या. तर हे पदार्थ कोणत्या पदार्थामध्ये असतात? तर व्हायटमिन सी हे सर्व प्रकारच्या आंबट भाज्यांमध्ये किंवा फळांमध्ये असतं. आंबट पदार्थ जसं की संत्री, मोसंबी, लिंबू, आवळा या सर्व पदार्थांमध्ये व्हायटमिन सी असतं. त्यानंतर व्हायटमिन डी, तर मांसाहारामधून तुम्हाला मुख्यतः व्हायटमिन डी मिळत असतं. तर शाकाहार व्हायटमिन डी कसं मिळवायचं? तर पहाटेचे जे सूर्यकिरणे असतात त्यामुळे आपल्या शरीरामध्ये व्हायटमिन डी बनायला खूप मदत होते. त्यामुळं तुम्ही थोडंसं सूर्यप्रकाशांना सूर्यप्रकाशात जाऊन बसा, त्यामुळे तुम्हाला व्हायटमिन डी मिळेल. अँटीऑक्सिडंट गुणधर्म हा कोणत्या पदार्थांमध्ये असतो? तर अँटीऑक्सिडंट गुणधर्मामुळे तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये जे घातक रसायन असतात त्यापासून होणाऱ्या रोगांपासून बचाव होतं आणि तुमची रोगप्रतिकारशक्ती पण वाढते. तर हा गुणधर्म कोणत्या पदार्थांमध्ये असतो? मुख्य पालक, लसूण, कांदा, हळद, अद्रक या सर्व घटकांमध्ये तुम्हाला अँटीऑक्सिडंट गुणधर्म मिळतो. त्यामुळे हा या पदार्थांचं तुम्ही सेवन केलं पाहिजे. प्रोबायोटिक, तर दह्यामध्ये तुम्हाला प्रोबायोटिक खूप बल्क म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात मिळतं. तर या सर्व पदार्थांचं सेवन तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये केलं पाहिजे आणि तुम्ही तुमच्या रोगप्रतिकारशक्तीला वाढवलं पाहिजे. सध्या पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे तुम्हाला संसर्गजन्य म्हणजे दुसऱ्याकडून तुम्हाला येणारे रोग जे पसरतात अशी रोग होण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळे तुम्ही तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवा आणि निरोगी राहा. तर अशाच प्रकारच्या आरोग्यविषयक महत्त्वाच्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमुळे तुम्हाला काही माहिती मिळाली असेल किंवा तुम्हाला मदत वाटली असेल तर तुम्ही या व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या परिवारासोबतही शेअर करा. Thank you.